आज प्रस्ताव एक आहे की महिला गायब होत आहेत, या महिला आहेत की त्यांना मृत्युमुखी पडतायत, केवळ उपचार मिळाला नाही म्हणून मृत्यू पडतायत. हे चाललंय काय नेमकं?
या सरकारच्या नाकारतेपणामुळे एका आदिवासी गरोदर महिलेचा मृत्यू झाला, हे आपल्याला भूषणावं नाही.
दुर्दैवाने अशा घटनेच्या माध्यमातून एका मातेचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्यासारखा मला वाटतं पातक या सरकारला होणार नाही आणि म्हणून या महत्वाच्या मुद्द्यावरती सन्माननीय अध्यक्ष महोदय कामकाज थांबवावं.
अशा गोष्टींमध्ये राजकीय बोलणं योग्य नसतं, त्यामुळे याचं त्यांनी राजकारण करू नये आणि नुसत्या एखाद्या पेपरच्या बातमीवर इथे चर्चा होत नसते अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, मी स्थगन प्रस्ताव नियम 97 अन्वये दिलेला होता. एकंदर आपण आज एक चर्चा सुद्धा याच्यात आहे, परंतु ही आपण पाहतोय की इगतपुरीच्या एका वाडीतले सोनेवाडी नावाच्या गावा आदिवासी महिला, गरोदर महिला मुख्य रस्त्याकरता 2.5 किलोमीटर तिला पायपीट करावं लागते. त्यानंतर चिखल ह्या सगळ्या परिस्थितीतून ती तरी इगतपुरीच्या दवाखान्यात गेली तर तिथे डॉक्टर नाही अशी परिस्थिती निर्माण होते. त्यामुळं पुन्हा ती गरोदर महिला पुढं वाडीवर या गावामध्ये जाते आणि तिथे तिथे तिचा तब्येत एवढी बिघडते आणि पूर्णपणे ती मयत होते, ही अवस्था आहे.
आजच पाठवलं ना?
अध्यक्ष महोदय, आपण ही परिस्थिती आपल्या राज्यामध्ये असते.
बघतो, तुम्ही फिजिकली द्या, मी घेतो.
एक पुढारलेलं राज्य आपण ज्यावेळेस समजतो, प्रगत झालेलं राज्य समजतो, त्यावेळेस आदिवासी महिला केवळ उपचार मिळत नाही म्हणून मृत्युमुखी पडते, हे आपल्या दृष्टीने फार दुर्दैवाची गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, आपण पाहतो की संपूर्ण देशातच आज महिलांच्या बाबतीत मणिपूरपासून पाहतो काय अवस्था आहे. आज प्रस्ताव एक आहे की महिला गायब होत आहेत, या महिला आहेत की त्यांना मृत्युमुखी पडतायत, केवळ उपचार मिळाला नाही म्हणून मृत्यू पडतायत. हे चाललंय काय नेमकं? अध्यक्ष महोदय, यावर चर्चा झाली पाहिजे या विषयावर, याकरता आग्रहानं मी हा स्थगन प्रस्ताव दिलेला आहे.
अध्यक्ष महाराज, आम्ही स्थगन आणि 57 दोन्ही दिलं आणि हे किती महत्वाचं आहे आणि काय गरजेचं आहे आणि याच्यावर चर्चा का व्हावी. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी सारख्या आदिवासी अतिदुर्गम तालुक्यात शासन यंत्रणेच्या उदासीन कारभाराचा फटका नागरिकांना बसणे, प्रसूती वेदना सहन करणाऱ्या एका महिलेचा दिनांक 25 जुलै 2023 रोजी मृत्यूनंतर झोळी करून मृतदेह 3 किमीचा प्रवास करून घरी न्यावा लागण्याचा धक्कादायक घटना घडणे, जुनेवेवाडी सारख्या अनेक गावात रस्ताच नसल्याने करोडो रुपयाच्या विकासाची स्वप्न दाखवणाऱ्या शासनाच्या दृष्टीने ही लाजिरवाणी घटना असणे, असे अतिदुर्गम भागातील रस्ते तातडीनं बांधण्याची गरज असताना याकडे शासनाचे होत असलेले दुर्लक्ष. अध्यक्ष महाराज, साधं आपण ॲम्ब्युलन्स सुद्धा त्या ठिकाणी देऊ शकलो नाही. अध्यक्ष महाराज, हर्षलवाडीचं रायगड जिल्ह्याची घटना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अध्यक्ष महाराज, आणि तो पूर्ण जागतिक पातळीवर या घटनेची चर्चा झाली आणि याचं दुःख व्यक्त करण्यात आलं. अध्यक्ष महाराज, कालच आपण आपल्या आदेशाचं पालन करून आम्ही चुपचाप बसलो, सरकार ऐकलं नाही तर आम्ही बहिर्गमन पण केलं. अध्यक्ष महाराज, हे सरकार जे आहे हे कर्ज घेऊन या दिवाळी साजरी करते आहे. पैसा कुठून आणणार आहे, काय आणणार आहे त्याच्याबद्दलचं नाही. मग यांच्याजवळ कुठल्या गावाला रस्ते नाहीत, पुलं नाहीत, आज काय गरज आहे कुठल्या गावात? यांचेच एक आमदार त्याही सन्मानी बसले प्रशांत बमजी, यांनीच मागच्या काळात सांगितलं की कसे रस्ते गायब होतात, कसं उधळपट्टी केली जातं, कसा भ्रष्टाचार होतो, त्याचा उल्लेख त्यांनी केला. अध्यक्ष महाराज, हा जो काही भलमार सत्ता पक्षाच्या आमदारांना आणि मंत्र्यांना ज्या पद्धतीनं कर्ज रूपाने घेतलेलं, कारण की आदिवासीवरही कर्ज लादलेलं आहे, हे काही कर्ज विशिष्ट लोकांवर नसतं अध्यक्ष महाराज, हे कर्ज या राज्याच्या जनतेवर लादलं गेलेलं आहे. मग हे सगळे कर्जाचा पैसा या राज्याच्या जनतेवर लादला गेला असेल तर त्यांनाही सुखसेवा आपण उपलब्ध करून देणं हे आपलं दायित्व आहे अध्यक्ष महाराज. मग हे काय रस्त्यावर रस्ते बांधणार आहेत, पुलावर पुलं बांधणार आहेत? अजूनही आपल्या राज्यामध्ये साधा लाईट एखाद्या गावात हर्षदवालीला लाईट पोहोचू शकली नाही अध्यक्ष महाराज, साधा रस्ता होऊ शकला नाही. आणि रोज काय आदिवासी आदिवासी आहे म्हणून ते माणसं म्हणून त्यांना जगण्याचा अधिकार नाही अध्यक्ष महाराज. काय आम्हाला शासनाने उत्तर दिलं पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अध्यक्ष महाराज याला एवढं साध्या पद्धतीनं आपण घेऊ नका, आपल्याकडूनच आम्हाला अपेक्षा आहे. आणि म्हणून सगळं कामकाज बाजूला सारून या 57चं नोटीस आम्ही दिलेलं आहे. हे एका आदिवासीच्या गरोदर महिलेचं एक प्रकारची हत्या शासनाच्या असंविधानामुळे झालेली अध्यक्ष महाराज, याला शासन जबाबदार आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून सगळं कामकाज बाजूला सारून या ठिकाणी चर्चा घडवावी ही आमची मागणी आहे अध्यक्ष महाराज. काल जे पद्धतीनं जे गुरमी सरकार दाखवत होती आम्ही सत्तेच्या भरोशा काय करणार, आज सासूचा आणि उद्या सुनेचा दिवस अशा पद्धतीचं उदाहरण देऊन सांगत होते अध्यक्ष महाराज. या अध्यक्ष महाराज या ठिकाणी या घटनेचा आधार घेऊन हे अधिवेशन चालू आहे अध्यक्ष महाराज. आणि अशा अधिवेशनाच्या काळामध्ये या सरकारच्या नाकारतेपणामुळे एका आदिवासी गरोदर महिलेचा मृत्यू झाला, हे आपल्याला भूषणावं नाही अध्यक्ष महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून आमची मागणी अध्यक्ष महाराज, या आदिवासी एक महिलेचा मृत्यू नाही तर गोरगरिबांच्या सर्वसामान्याच्या महिलांना आरोग्याची सेवा आम्ही द्यायला अपुरं पडलो, सोयी उपलब्ध करून देण्याला आम्ही अपुरं पडलो. आणि म्हणून माझी आपल्याला आग्रहाची विनंती अध्यक्ष महाराज की सभागृहाचं सगळं कामकाज बाजूला सारून आम्ही दिलेले 57 नोटीस अध्यक्ष महाराज स्थगन दिलेला जो आहे हे महत्वपूर्ण आहे अध्यक्ष महाराज. याच्यापेक्षा मोठं कुठलंही काम होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि आम्हाला सरकारने जे कर्जरूपी पैसे घेतलेले आहेत त्याचा व्हाईट पेपर यांनी जाहीर करावा. हे कर्जाचे पैसे कुठून घेतलेत, कसे परत करणार आहेत आणि हे जे पैशाची उधळपट्टी सरकार करते आहे त्याचा हिशोब राज्याच्या जनतेला दिला पाहिजे, ही भूमिका आमची अध्यक्ष महाराज. आणि म्हणून आपण आमची विनंती अध्यक्ष महाराज की सगळं कामकाज बाजूला सारून याच्यावर चर्चा चालू करावी ही मागणी आमची आहे.
सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोलेंनी स्थगन प्रस्तावामार्फत जो विषय आज सभागृहासमोर मांडलेला आहे त्याचं गांभीर्य लक्षात घेता शासनाने यावरती निवेदन करावं. बोला बोला,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, काल दोन घटना झाल्या. एक घटनेचा उल्लेख सन्माननीय नाना पटोलेजी आणि सन्माननीय बाळासाहेबांनी केला, जी इगतपुरीमध्ये घटना झाली. दुसरी घटना झाली ती जवाहर मोखाडा झाली, पालघरमध्ये झाली, ज्या ठिकाणी सुद्धा महिलेला पायाने त्या ठिकाणी पुलावरती पाणी आल्यानंतर त्या पायाने जावं लागलं त्या महिलेला, त्या ठिकाणी तिला वाहन उपलब्ध झाली नाही लाकडाच्या याच्यामधून. अध्यक्ष महोदय, इगतपुरीमध्ये आपल्याला माहिती आहे की दुर्दैवाने त्या महिलेचा मृत्यू यासाठी झाला की त्या ठिकाणच्या प्राथमिक केंद्रामध्ये डॉक्टर नव्हते आणि त्यामुळे तिला दुसऱ्या ठिकाणी जावं लागलं आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. आज महाराष्ट्राची परंपरा जर बघितली तर महाराष्ट्र हे प्रगत राज्य समजलं जातं, परंतु दुर्दैवाने अशा घटना होतात. आदिवासी विभागाला बजेट किती आहे? सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा या माध्यमातून एक प्रश्न आहे की आपल्याला माहिती आहे की अशा ठिकाणी आता खरं पालघर तर मुंबईपासून किती किलोमीटरवरती आहे सांगायची मला गरज नाही, इगतपुरी किती किलोमीटर सांगायची मला गरज नाही अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की पावसाळ्यामध्ये आदिवासी पाड्यामधले काही ठिकाणचे रस्ते बंद होतात, काही ठिकाणी त्या ठिकाणी सुविधा नसतात, याचा अभ्यास व्हायला पाहिजे आणि त्या ठिकाणी अशा तऱ्हेने त्या सुविधा कशा उपलब्ध करून दिल्या गेल्या पाहिजे याच्यावरती भर दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने अशा घटनेच्या माध्यमातून एका मातेचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्यासारखा मला वाटतं पातक या सरकार होणार नाही आणि म्हणून या महत्वाच्या मुद्द्यावरती सन्माननीय अध्यक्ष महोदय कामकाज थांबवावं आणि त्याच्यावर सविस्तर चर्चा व्हावी अशी या ठिकाणी आम्ही आपल्याला विनंती करतो.
चला पुढे घ्या. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन निर्णय मी दिलेला आहे, असं चालणार नाही. निवेदन करायला सांगितलंय, अजिबात चालणार नाही. हे बघा, हे बघा, नाही वर्षाताई बसून घ्या, नानाभाऊ बसून घ्या, बसून घ्या, नानाभाऊ बसून घ्या, वर्षाताई बसा. हे बघा, स्थगन प्रस्तावावरती मी निर्णय दिलेला आहे. आपण मांडलेल्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन अत्यंत महत्वाचा विषय आहे, शासनाला आपण निवेदन करण्यासंदर्भातले निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता आपण या विषयावरती अधिक चर्चा करणं संयुक्तिक राहणार नाही. आपण पुढे जाऊ. चला, कोणाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायचं आहे का? रोहित पवारजी बोला.
अध्यक्ष महोदय,
हो, मंत्री महोदय उभे राहिले, त्यांनी सांगितलं होय म्हणून. नाही, असं चालणार नाही.
अध्यक्ष महोदय,
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. हे चुकीचं घडतंय, सभागृहात हे चुकीचं घडतंय. बोला, कोणाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायचं आहे का? रोहित पवारजी बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाचा असा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे.
हे तर होऊ दे मग.
अध्यक्ष महोदय, माझ्याकडे एक पत्र आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना.
नाही नाही, निश्चित निवेदन करण्यात येईल. आणि नाही नाही अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आता राजकीयच जर बोलायचं झालं, हे किती वर्ष होते सत्तेमध्ये, तेव्हा का नाही झालं?
नाही, असं नाही.
पण अशा गोष्टींमध्ये राजकीय बोलणं योग्य नसतं, त्यामुळे याचं त्यांनी राजकारण करू नये. आणि नुसत्या एखाद्या पेपरच्या बातमीवर इथे चर्चा होत नसते अध्यक्ष महोदय, इथले काही नियम आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय केवळ राजकारण चाललेलं आहे असं राजकारण चालणार नाही. जर सिरियसली अध्यक्ष महोदय करायचं असेल, सरकार याच्यावर निवेदन करेल, सरकारच्या निवेदनात काही कमतरता असेल तर चर्चा देखील करायला सरकार तयार होईल.
झालं ना आता काय झालं, आता काय अजून
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक अतिशय महत्वाचा असा विषय सरकारला या ठिकाणी मला सांगायचा आहे. एक निवेदन अध्यक्ष महोदय माझ्याकडे आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेबांच्या नावाली हे निवेदन आहे. इथं होम मिनिस्टर साहेब उपस्थित आहेत. अध्यक्ष महोदय, उस्मानाबाद धाराशिव या जिल्ह्यामध्ये तिथे असणारे सराफ व्यावसायिकांना बाहेरच्या राज्यातले म्हणजे तेलंगणा राज्यातले पोलीस येऊन धमकावतायत. होम मिनिस्टर साहेब, एक विनंती. होम मिनिस्टर साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अतिशय महत्वाचा असा विषय आहे.
बोला, ऐकतोय मी, बोला बोला, मी ऐकतोय, बोला, मी ऐकतोय.
उस्मानाबाद धाराशिव या भागातला विषय आहे. सराफ व्यवसाय करणारे तिथले जे सगळे व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत, तेलंगणा या राज्यातले पोलीस तिथं प्रायव्हेट गाडीला येतात, एका कुठल्या तरी चोरट्याला घेऊन येतात, FIR कुठलाही नसतो. तिथं आल्यानंतर तिथं एखाद्या व्यापाऱ्याकडे जाऊन धमकावलं जातं, त्यांना धमकी दिली जाते की तुमचं नाव या चोरट्याला घेतलेलं आहे, तुमच्यावर आम्ही कारवाई करू. पैसे मागितले जातात, पैसे दिल्यानंतर हा विषय संपतो. तर आदरणीय, अतिशय घातक असा विषय आपल्या महाराष्ट्रात येऊन दुसऱ्या राज्याचे पोलीस येत असतील, धमकावत असेल, ते हे आपल्याला परवडणारं नाही, सहन करण्यासारखं नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी होम मिनिस्टर साहेबांना विनंती करतो की आपण याच्यामध्ये लक्ष घालून अशा पद्धतीने दुसऱ्या राज्याचे पोलीस आपल्या नागरिकांवर धमकी देत असेल तर ते योग्य नाही, यात तुम्ही कारवाई करावी.
ठीक आहे, चला अभिमन्यू पवार.